या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितलंय की maharashtra भाजपाची त्यांनी राजीनामा देऊ नये अशा प्रकारची इच्छा आहे. स्वतः प्रदेशाध्यक्षांनी तशा प्रकारचं सूतोवाच केलंय. कोर टीम असेल, maharashtra कार्यकारिणी असेल, मुंबई कार्यकारिणी असेल, या सर्वांना महाराष्ट्राचं नेतृत्व सरकारमध्ये राहूनच देवेंद्रजींनी करावं. त्याचबरोबर पक्ष संघटनाही सरकारमध्ये राहून चालवता येईल अशा प्रकारचा पक्षाचा त्या ठिकाणी मानस आहे महाराष्ट्राच्या. तथापि देवेंद्रजी एक मुरब्बी अभ्यासू अशा प्रकारचे नेते आहेत. त्याचबरोबर ते संवेदनशील अशा प्रकारचे नेते आहेत. महाराष्ट्राचा आणि पक्षाचा विचार करून योग्य तो तो निर्णय घेतील तशा प्रकारची प्रगल्भता निश्चितच आमच्या या नेतृत्वामध्ये आहे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।